काहीतरी खायला दे ना. आजी, अगं आजी, काहीतरी खायला दे ना ग. मला खूप भूक लागली. मी सकाळपासून काहीच नाही खाल्लं बघ.
काय ग कार्टे, दिवसभर काय खायचं तेच तुला खायचं मिळतं? हा? ते सुचतं तुला? अगं पोट आहे की घबाड आहे तुझं? आधीच भीक मागायची पाळी आली आमच्या आणि तुला तुला खायला सुचते वय. खायला काढ आणि भुईला भार.
ये पोरी, ये पोरी इकडे ये ग. अगं लाडकी ग माझी छकू, अगं मी देतो तुला खायला मी. अगं शेवंता, असं का वागतेस का हिच्याशी? अगं लहानसं लेकरू हे, अगं याला हिला काय कळते ग न पाणी नुकसान. हे निरागस लेकरू, अगं भूक लागली म्हणून खायला मागणार नाही. रागवायला काय झालं ग?
बाबा, आजी काय म्हणते, आपल्यावर भीक मागायची पाळी आली, मग मलाही भीक मागावी लागेल का? आई, मग मलाही भीक मागावी लागेल का?
नको बाळा, नाही बाळा, असं अभद्र बोलू नको ग. अगं तुला तर खूप शिकून मोठं व्हायचं आहे छकू. अगं शिक्षणानेच मनुष्य आपलं मोठं उत्कर्ष साधू शकतोय.
वा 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 वा, म्हणे शिकून लई मोठं व्हायचंय. अहो इथं दोन वेळेचं अन्न खायला माणसाला कठीण चाललंय आणि हिच्या शिक्षणाला पैसा आपण आणायचा तरी कुठून? दोन चार कामं शिकेल तर चांगल्या घरी जाईल. म्हणून म्हणते आतापासून हिला कामधंदे शिकवा, शिकू द्या पोरीला.
आई नाही हो, जे भोग माझ्या नशिबी आलेत ना ते ते मी माझ्या छकुलीच्या नशिबी कधीच येऊ देणार नाही. मी रात्र दिन कबाड कष्ट करेन, एक वेळची मी पोटाला मारेन, पण मी माझ्या लेकीला, माझ्या छकुलीला खूप शिकवेन. तिला ताट मानेनं जगाला शिकवेल, आपल्या पायावर उभं करेल.
शाबास पोरी शाबास. अगं तुझ्यासारखी माता ज्या मुलीच्या पाठीशी उभी राहील ना त्या मुलीला काही असाध्य नाही, कारण माणसाचा प्रथम गुरु ही आईच आहे.
बरं बरं, आता आलेल्या परिस्थितीतून आपण बाहेर कसं निघायचं, कसं सावरायचं त्याचा विचार करा आता. कळलं? करा विचार तुम्ही. मी काय विचार करणार, तुम्हीच विचार करा.
आजोबा, येताना माझ्यासाठी खाऊ आणायला विसरू नका.
हो
मला खूप भूक लागली आहे.
हो बाळा, हो हो, तुझ्या आवडीचा नक्की खाऊ आणतोय ग मी, ठीक आहे. बरं प्रतिभा बेटा, मी जाऊ, शेतकरी बांधवाची मीटिंग आहे तिकडे, काय होते ते जाऊन बघतोय मी, ठीक आहे.
काय बाबा?
आणि तू या छकुला काहीतरी खायला दे हा. खूप खूप भूक लागली असेल का तिला, आहे ना घरी, दे हा. बरं बरं छकुली, मी येताना नक्की तुझ्यासाठी खाऊ आणतो.
बाबा, बाबा, मी काय म्हणते, मला ना खूप घाबरल्यासारखं होते.
हा
हे अजूनपर्यंत आले नाही हो. कुठे गेले कुणास ठाऊक. त्यांनी त्यांनी काही खाल्लं सुद्धा नाही हो. मला खूप काळजी वाटते त्यांची.
आई, बाबांची तुझी काहीच काळजी नाही, होय ना?
चल, मी तुला काहीतरी खायला
तू काळजी नको करू प्रतिभा, मी बघतोय त्याला, तो तिकडे असेल तर ठीक आहे.
आजोबा, तुम्ही माझ्यासाठी खाऊ आणायला तुम्ही जर माझ्यासाठी खाऊ आणत नाही ना, तर मी तुमच्याशी बोलणारच नाही.
अरे बापा बापा, नक्की आणतोय म्हटलं ना, काय मी आणतोय खाऊ हिच्यासाठी, ठीक आहे ना. हिला आतमध्ये जा, ठीक आहे.
चल, मी तुला काहीतरी खायला देते.